नमस्कार, जय खानदेश. आपली माती आपली माणसं या कार्यक्रमात पुन्हा एकदा आपल्या आपल्या लोकांचं हार्दिक स्वागत. विषय असा आहे, एक माणूस भेटना हो माले, तो माणूसनं असं म्हणणं होतं, असा व्हिडिओ नको बनाव जर म्हणे, चांगला वाटस का म्हणे ते म्हणे, आपली समाजने आपली जे का आपलं लोकच नाही, बरोबर नाही वाटत म्हणे ते. तर खरं आहे. मग ते टीव्हीवर एक जाहिरात येत जुना टाईमला दूरदर्शनवर, तुम्ही देखेल होतं का? जागो ग्राहक जागो, म्हणजे तेव्हा जाहिरातमा कसं राहत, दुकानदारने तुमले देवान टाईमले वस्तूनी एक्सपायरी डेट दखले जा, तुम कमी माप दिरा नका, कमी आई करा नका, म्हणजे गरज नियम राहतात तेव्हा फसू नका बा, इथलं तेच ना म्हणणं रास, जनजागृत राहा बा. हां, तस ना तसा येतोय ना, तसं मी बी आपला समाजमा करानो, जागो समाज जागो, डुप्लिकेट मालापासून सावध राहा. हर चमकती हुई चीज सोना नहीं होती. लगन करान पहिले प्रत्येक तेसना खानदानना पुरी चौकशी करानी. पोरन्या आत्या नांदी राहणार का, तिना बहिणी कितल्या शे, त्या नांदी राहणार का चांगल्या, तेसना खानदान कसं आहे. ते एका टाइम डुप्लिकेटचं खानदान निघणं मग फसणूक जवळ नाही. जागो ग्राहक जागो, मग आपले तरी कंप्लेंट करता येत नाही, कंप्लेंट बी कडेच करता येत नाही, आपले पैसे होत ते. म्हणून पहिले आव मन उपक्रम राबवाना मी, जागो समाज जागो. <laughs> धन्यवाद, जय खानदेश.